राईट, आता उरलेला Lycopodium आपण समजून घेऊया. राईट, आता कसं आहे माणूस, मी हा सांगितलं ना की ह्याला सत्ता, पॉवर, म्हणजे माझ्याकडे असेही हे होते की तो असा वेटिंग रूमलाच बसला होता, एक अराउंड बावीस चोवीस वर्षाचा पोरगा असेल, काहीतरी अंगावर व्हाईट स्पॉट्स वगैरे म्हणून त्यासाठी आला होता. आणि बाईकची चावी होती त्याच्या हातात, बाईकच्या चावीला पोलीसचं किचन, पोलीसचं जे लेबल असतं ना, पोलीसचा तो असा हे असलेला किचन पोलीसचं आहे. म्हटलं हे पोलीसात आहे का काय, मला वाटलं पोलीस आला आपल्याकडे. आतमध्ये आला, आईने असं असं सगळं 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 सांगितलं. म्हटलं काय करतो तू? तो म्हणे कॉलेज शिकतोय वगैरे. म्हटलं अजून कॉलेज शिकतोय, म्हटलं पुढे जाऊन काय होणार? पोलीसमध्ये भरती होणार. बाकीची केस घेतली, Lycopodiumच निघाला. काय गरज आहे ना पोलीसचं किचन लावायला, बघूनच लोकांना वाटायचं आहे ना पोलीस आहे, पोलीस आहे म्हटलं सत्ता आहे, सत्ता आहे, पावर आहे, पावर आहे म्हटलं की सगळेजण अरे सर नमस्ते. ही गंमत जी असते ना, हा हा Lycopodium. आणि कसं आहे ना, एक रुब्रिक आहे आपल्याकडे फिअर पॉवर्टी, म्हणजे त्याला जर ऑप्शन दिला ना की बा पैसा पाहिजे का सत्ता पाहिजे, तर तो सत्ता पकडणार, हे पक्का आहे. कारण काय, एक रुब्रिक आहे फिअर पॉवर्टी, म्हणजे माझ्याकडे पैशाची चणचण होईल, माझ्या माझ्याकडचे पैसे संपतील किंवा पैसा जाईल ह्याची भीती पेक्षा फिअर पॉवर्टीमध्ये Lycopodium नाही. पण फिअर सोशल पोझिशन, सोशल पोझिशनमध्ये सोसायटीमध्ये चार माणसांमध्ये आपली पोझिशन पाहिजे, ती कुठेतरी पडेल, त्याच्यात आपली कुठेतरी हालत होईल, हे Lycopodiumला चालत नाही, ती चांगली पाहिजे. म्हणून फिअर सोशल पोझिशनमध्ये Lycopodium मोठा आहे आणि तेच फिअर पॉवर्टीमध्ये अजिबात नाही. फिअर पॉवर्टीमध्ये सत्तर ऐंशी रेमेडी असतील मला वाटतं, त्याच्यामध्ये Lycopodium नाही. त्याला पॉवर्टीची भीती नाही, त्याला भीती आहे सोसायटीमधल्या पोझिशनची. सिम्पल गोष्ट, म्हणजे बघा किती रेपर्टरी पण परफेक्टली तो माणूस पोर्ट्रे करतो सोशल पोझिशन. आणि त्या सोसायटीमध्ये अजून रुब्रिक आपल्याला फ्लॅट फ्लॅटरिंग हा रुब्रिक आहे ना, त्याच्या खालीच flattered gives away everything when flattered. तुम्ही तिची वावा करा की सर तुम्ही काय भारी, काय मस्त सर तुमचं इतकं, तुम्ही तुम्ही मस्त आहात, असं जर त्याला कोणी फ्लॅटर केलं त्या Lycopodium पेशंटला, काय आहे ते काढून देईल, पैसा सगळा देऊन टाकल त्याला, कारण की त्याला पैशाची जाण्याची भीती नाही, त्याला आपली पत महत्वाची, आपली सत्ता महत्वाची, आणि त्यासाठी ते काही करू शकते. आता <clears throat> दोन हे ही एक पॉईंट झाला की बाबा त्याला सोशल पोझिशन महत्वाची. आता अजून एक एंट्री पॉईंट आहे की पर्सिवरन्स प्लस हेल्पलेसनेस. पर्सिवरन्स म्हणजे काय? म्हणजे फरक जरी नसेल पडत, जरीही यश येत नाही तरीही प्रयत्न करत राहणे, स्वतःहून प्रयत्न करत राहणे ह्याला पर्सिवरन्स म्हणतात. आपल्याला यश नाही येत आहे पण तरी सुद्धा प्रयत्न करत, Homeopathy येत नाही पण तरी सुद्धा मी शिकणार, तरी सुद्धा मी सेमिनार अटेंड करणार, नाही येत आहे, नाही पेशंट बरे होत आहेत, तरीही प्रयत्न करत राहणे म्हणजे पर्सिवरन्स. पेशंट आपल्याकडे औषध घेतोय घेतोय घेतोय, बरं नाही वाटत आहे पण तरी पण तुमच्याकडे येतोय, तो म्हणतोय तुमच्या औषधाने फरक नाही पण तरी सुद्धा तुमच्याकडे येतोय, त्याला पर्सिवरन्स हा रुब्रिक लावू शकता. तर पर्सिवरन्स बरोबर जर तुम्ही दुसरा रुब्रिक जोडलात हेल्पलेसनेस. हेल्पलेसनेस म्हणजे लाचार होऊन जाणे, नाविलाज होऊन जाणे. नाविलाज को क्या इलाज, काय उपयोग, पर्याय नाही, जिथे पर्याय नाही तिथे हेल्पलेसनेस. आता ह्या दोन जोडल्यावर दोन रेमेडी येतात, एक फॉस्फरस येतो, एक Lycopodium येतो. दोघांना कसं डिफरन्शिएट कराल? पहिले फॉस्फरस संपतो मग Lycopodium. फॉस्फरस आहे ना बिचारा साधा आहे, भोळा आहे, तो सरळ जे आहे ते खरं सगळं सांगून टाकतो की काय आहे, डॉक्टर तुमच्याकडून औषध घेतो. म्हणजे ही कुठे लावू शकता माहिती आहे तुम्ही? तुमच्याकडे ट्रीटमेंट घेतात घेतात दोन चार महिने घेतात आणि मग जातात सोडून, मग सहा आठ महिने गाव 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 फिरतात, सगळीकडे सगळं सगळं ट्रीटमेंट करतात आणि मग त्यांना साक्षात्कार घडतो की व ती Homeopathyच बरोबर होती, झक मारून परत तुमच्याकडे येतात. ह्याला ह्या गोष्टीला मी असा लावतो की बा हे हेल्पलेस झाले सगळीकडे फिरून, म्हणून परत परसिवर करायला माझ्याकडून फरक नव्हता पडला, पण परत माझ्याकडे आला, कारण काय इलाज नाही. पर्सिवरन्स ड्यू टू हेल्पलेसनेस. ह्याच्यामध्ये दोघां दोन गो दोन रेमेडी येतात, एक येतो फॉस्फरस, दुसरा येतो Lycopodium. फॉस्फरस जे आहे ते खरं सांगून टाकतो की सर काय तुमच्याकडे ट्रीटमेंट फरक पडत नव्हता, मला अजिबात थोडा पण काय त्याच्यात हे नाही, थोडा पडला असता तर मी तुमची कंटिन्यू केली असती, पण त्याच्यात फरकच पडत नाही म्हटल्यावर मग मी मग त्या घरचे पण सगळेजण म्हणायला लागले की अरे असं नाही तसं नाही, तिकडे एक चांगला डॉक्टर आहे, त्या ह्या हॉस्पिटलला दाखवते, स्पेशलिस्ट आहे. मग त्यांच्याकडे गेलो, त्यांनी ट्रीटमेंट दिले, त्यांनी गोळ्या दिल्या, त्यांनी हे दिले, त्यांचे सगळं खाऊन परत नाहीच हो, जे आहे तसंच आहे, परत मला अजून त्रास वाढला म्हणून मग मी परत तुमच्याकडे आलो तर काही इलाजच नाही हो. असं फॉस्फरस जे खरं आहे ते सांगून टाक की बाबा मी तुमच्याशी गद्दारी केली. तर Lycopodium आहे ना, चालू आहे, तो जेव्हा हे करतो ना पर्सिव्हरन्स, आले ना दोन मिनिटं, पेशंट लोक आहेत, कधी व्हिडिओ बनवणार, राईट, ठीक आहे, थोडंसं राहिलं की मग Lycopodium आहे ना, मग म्हणणार काय आहे डॉक्टर साहेब, जरा मला प्रॉब्लेम झाला ना, मी जरा थोडंसं तिकडे गावाला गेलो होतो, मग ते गावाला तिकडे गेला आपण ते गाव सांगतो तुम्हाला, इतके डॉक्टर फिरलो, तुमची जी ट्रीटमेंट आहे ना एक नंबर, तुम्ही जी ट्रीटमेंट देतो तुमच्या औषधाने जो फरक पडला होता ना कुठेच नाही हो, चार डॉक्टर झाले. हे शेवटी मी सगळ्यांना म्हटलं म्हटलं मला काय माहीत नाही, मी राजूरकर डॉक्टरांकडेच परत जाणार, मी परत तुमच्याकडे आलो, म्हटलं आता बाकी सगळे ते लावतो, तुम्हीच औषध द्या डॉक्टर, तुम्हीच मला बरं करणार, एक नंबर आहे तुमची ट्रीटमेंट भारी. अरे मला परत चढवायची गरज काय, गरज हाय, कळतंय? हे असं फ्लॅटर करणार की तुमच्या ट्रीटमेंटमध्ये शेवटी मला कळलं हो की तुमच्या ह्याला पर्याय नाही, Homeopathy तुम्हीच जी देता तीच बेस्ट. मध्ये एक होमिओपॅथ पण मी दुसरा घेतला, त्याला पण बरोबर येते तुमच्या तुम्ही जे व्यवस्थित हे करताना, अरे माझ्याकडून नव्हताना फरक पडला परत तरी सुद्धा तेच बोलतो. <laughs> ही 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 लायकोपोडियमची पद्धत. पर्सिव्हरन्स आणि हेल्पलेसनेस कळलं. अजून एक गोष्ट सांगतो, अजून एक असे हे मी किस्से सांगतोय कारण की हे तुमच्याकडे येतात. ट्रेडिशनल प्रेज्युडायसेस, ट्रेडिशनल प्रेज्युडायसेस म्हणजे ट्रेडिशनल म्हणजे वंश परंपरांनी जे चालत आलंय, परंपरागत, ह्याला ट्रेडिशन म्हणतात. आणि प्रिज्युडायसेस म्हणजे आपले पूर्वग्रह, आधीपासून जे परंपरा चालत आलेली आहे त्याच्यामुळे जी पूर्वग्रह आहेत ह्यामध्ये. आता मी हे हाच रुब्रिक मी तुम्हाला लॅकेसिसमध्ये सांगितलं होतं. लॅकेसिसला काय होतं, लॅकेसिसला हे होतं की हळदीचं दूध, घसा खराब झाला की हळदीचं दूध प्यायचं, गरम पाण्याच्या मिठाच्या गुळण्या करायच्या वगैरे, अशा सगळ्या जे काही हे होते ते सगळे लॅकेसिसचे होते. लॅकेसिसला हे आपण जे घरगुती इलाज करतो, हळदीचं दूध पिणे किंवा तोंड आलं की मग दही खाणे, त्याच्याने मग ते बरं होतं वगैरे वगैरे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या लॅकेसिसच्या आहेत. लायकोपोडियमचा ट्रेडिशनल प्रिज्युडाइस काय असतो? आता जेव्हा Lycopodium काय म्हणतो माहिती आहे तुम्हाला, तर ट्रेडिशनल प्रिज्युडाइस आम्ही लायकोपोडियमचा लावलेला सांगतो की काय आहे डॉक्टर, मला जरा विकनेस आहे. म्हटलं विकनेस, विकनेस म्हणजे समजलं ना तुम्हाला, <laughs> विकनेस <laughs> थोडासा म्हणजे तेवढा नाही, <laughs> थोडासा विकनेस काय असं करून हस, इथंच Lycopodium तुम्हाला पकडता आली पाहिजे. म्हटलं मग प्रॉब्लेम काय नाही, काय आहे बाईची जात, तिच्याबरोबर आपण हे कर करताना जर आपल्याला कमीपणा आला ना, कसं आहे, बाई ही नेहमी पुरुषापेक्षा खालीच राहिली पाहिजे. म्हणजे कसं, पायातली चप्पल आहे, हे उदाहरण ऐकलंय माझं, असं अजिबात म्हणणं नाही, हे Lycopodium समोर बसून बोलतो. पायातली चप्पल आहे, फार फार तो उचलून हात तिथं घ्यायची, डोक्यावर नाही बसले पाहिजे. म्हणून आपल्याला पॉवर आली पाहिजे, वीकनेस आपला गेला पाहिजे. हे आधीपासूनच परंपरागत चालत आलेला पूर्वग्रह आहे की पुरुष हा वरती, त्याच्याकडे सत्ता, आणि बाई ही पुरुषापेक्षा एक पद खाली, त्याच्याकडे सत्ता नसावी. म्हणून ह्याला पॉवर पाहिजे. कुठली पॉवर पाहिजे ते <laughs> समजलं ना तुम्हाला, असं तो सांग. म्हणून वीकनेससाठी, सेक्शुअल वीकनेससाठी Lycopodium is a wonderful remedy. त्याच्या मागे त्याचा पूर्वग्रह हा असतो की पुरुषामध्ये ती पॉवर पाहिजे की उद्या बायको तोंड वर करून मला बोलता नाही आले पाहिजे की तुम्ही कमजोर आहात, दॅट असं अजिबात झालं नाही पाहिजे. हा Lycopodiumचा त्याच्या मागचा कन्सर्न असतो. असे तुमच्याकडे बरेच पेशंट येऊन गेलेले आहेत, त्यांना Lycopodium द्यायला पाहिजे. <clears throat> ट्रेडिशनल प्रेज्युडायसेस समजले Lycopodiumचे. आता अजून एक, हा एक महत्वाची हे आहे कन्फर्मेटरी टेस्ट. कन्फर्मेटरी टेस्टला जर शॉर्ट फॉर्म केला तर सी टी होतो. तर मग आम्ही H H F मध्ये मयूर वगैरे आम्ही म्हणतो शिट्टी वाजवा. शिट्टी वाजली म्हणजे कन्फर्मेटरी टेस्ट वाजली की रेमेडी पक्की. तर मयूरची शिट्टी काय आहे ना, Lycopodiumची शिट्टी काय असते ना, मयूर त्याला असं हे देतो की तुम्ही एका कंपनीत जॉबला आहात, ठीक आहे, तुम्ही मॅनेजर आहात, म्हणजे हो मी मॅनेजर आहे. तर आता समजा तुम्हाला दुसरा जॉब भेटला, असं उदाहरण द्यायचं की तुम्हाला एक दुसरा जॉब भेटला ज्याच्यामध्ये पगार जास्त आहे पण तुमचं पद खाली येईल, तुम्हाला डेप्युटी मॅनेजर व्हायला लागेल. तुम्हाला डेप्युटी मॅनेजर झाला आणि जर पगार जास्त भेटला तर तो जॉब पकडाल का असा जॉब की जिथे तुम्ही जनरल मॅनेजर व्हाल, पद मोठं भेटेल पण पगार कमी होईल. तर पगार कमी आणि पद मोठं वाला तुम्ही जॉब घ्याल की पगार जास्त आणि पद खाली, तर Lycopodium डोळे झाकून म्हणणार जनरल मॅनेजरवाला पगार, जिथे पगार कमी आहे पण जनरल मॅनेजर होणार आहे, माझी पॉवर वाढणार आहे, ते Lycopodium घेणार. प्रश्न संपला. Lycopodiumची कन्फर्मेटरी टेस्ट, कन्फर्मेटरी टेस्ट.
बात हो सकता है.
तसं ही जी पॉवर आहे ना, ह्याच्यासाठी Lycopodium, लायकोपोडियमचं ॲम्बिशन असते, ॲम्बिशन असते आणि तो त्यासाठी कॉम्पिटिटिव्ह आहे. कॉम्पिटिटिव्ह म्हणजे स्पर्धा, तो स्पर्धा करणार आहे की ह्याची पॉवर माझ्यापेक्षा जास्त आहे, चाला माझी पॉवर वाढली पाहिजे. आणि त्यासाठी वाटेल ते एम्प्लॉईज एव्हरी पॉसिबल मीन्स, त्याच्यासाठी तो अडल्ट्रस होईल, त्याच्यासाठी तो करप्ट होईल, काय वाटेल ते करेल, पण स्वतःची पॉवर मजबूत करेल. आणि हे कधीच संपत नाही बरं. म्हणजे मयूरनी जर Lycopodium सांगितलं तर तो म्हणतो बेड शन्स, बेड अवर्जन, म्हणजे आता तू मॅनेजर झाला ना, हो की समाधानी, समाधानी सिलिका होतो आहे त्याच्यात, ठीक आहे आपण मग मॅनेजर झालो फर्स्ट क्लास. सिलिका समाधानी होतो, Lycopodium समाधानी होत नाही. मॅनेजर झाला जनरल मॅनेजर व्हायचं, जनरल मॅनेजर झाला सीईओ व्हायचं, सीईओ झाला इंडस्ट्रीयल ऑल इंडिया इंडस्ट्रीयल ह्याच्यामध्ये त्याचा अध्यक्ष व्हायचा, त्याचा अध्यक्ष झाला ऑल ओव्हर the world त्याचा अध्यक्ष. त्याला सगळीकडे पुढं सरकायचं, सगळीकडे टॉप पाहिजे. माझ्यावर कोणीतरी राज्य गाजवण्यापेक्षा मी सगळ्यांवर राज्य गाजवलं पाहिजे. ही हे हे बेड अवर्जन हा लायकोपोडियमचा क्रक्स आहे की त्याला अजून पुढे अजून ॲम्बिशन हीच असते की पॉवर अजून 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 मिळवत जाय. त्यासाठी पॉम्पसगिरी करेल, बाकी सगळं वेल्थ नाही आहे त्याच्याकडे, त्याच्या आतमध्ये काय नाही, आतून खोकला आहे, वेल्थ नाही. तो किती इम्पॉर्टंट आहे, पॉम्पस किती आहे ते सांगेल. अमका अमका मंत्री आहे ना, ते मंत्रीबरोबर आता माझी मीटिंग आहे, म्हणून असं पॉम्पसगिरी करणे हे लायकोपोडियमला माहिती आहे. पण मग माझ्याकडे एवढं हे रिसोर्सेस आहेत हे सांगणे नाही. ही सगळं Lycopodium तुम्ही असे बरेच पेशंट तुमच्याकडे बघितलेले आहेत. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये अजून काय बघितलं, फिअर पॉवर्टी म्हणजे पैसा जाईल त्याची फिअर नाही आहे, सोशल पोझिशनची फिअर मरण्याची. परसिवर करतो, परत तुमच्याकडे ट्रीटमेंटला येतो, कारण काय, लाचार आहे, बेजार आहे, नाविलाज आहे, झक मारून यायला पाहिजे. असा फॉस्फरस आणि लायको त्यामधला फरक बघितला. फॉस्फरस भोळेपणाने नाईवली सगळं सांगून देतो, Lycopodium चालूपणा करतो आणि तुम्हाला फ्लॅटर करून म्हणतो परत औषध मला द्या. ट्रेडिशनल प्रिज्युडाइस लॅकेसिसचे खाण्यापिण्याचे आपले रूढी परंपराचे ते असतात, पण लायकोपोडियमचे ट्रेडिशनल प्रिज्युडाइस काय आहे की पुरुष वरचढ असला पाहिजे, पुरुषचं अधिराज्य असलं पाहिजे, हे आधीपासून आलेले पूर्वग्रह त्यांनी पाळले.
सिटी तुम्हाला सांगितली कशी मारायची, शिट्टी मारायची आणि शिट्टी वाजली की Lycopodium देऊन टाकायचं. आणि हे बेड अवर्जन आणि हे सगळे प्रकार आहेत. आता ही Lycopodiumची जुजबी माहिती मी तुम्हाला दिली आहे, ही माहिती वापरा. Lycopodium कचऱ्यासारखे सुटतील, बरेच Lycopodiumला बरं वाटेल. आणि अजून बराच आहे Lycopodium, म्हणजे मला असं झालं की काय घेऊ आणि काय सोडू, पण म्हटलं जास्त इथे यूट्यूबवर तेवढं टाकता येणार नाही, म्हणून जेवढं सारखं वापरता येईल तुम्हाला, जे वारंवार दिसतं ते सगळं मी तुम्हाला आता सांगितलं आहे. ह्याच्यापेक्षा जर अजून पाहिजे तर H H F टेलिग्रामवर ग्रुप आहे, H H F feel, H H एफचं व्हॉट्सॲपवर आहे, H H एफचं इंस्टाग्रामवर आहे, H H F फेसबुकवर आहे. H H F गावोगावी पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, सगळीकडे आम्ही सेशन्स घेण्याचा प्रयत्न करतोय, सेमिनार्स घेण्याचा प्रयत्न करतोय, सी सी टी पी घेण्याचा प्रयत्न करतोय. ते जाऊन अटेंड करा. जेव्हा तिथे केसेस बघाल आणि ते हे जे मी सांगतोय, मी जे ऍक्टिंग करून दाखवतोय, हे हे खुद्द पेशंट कसा करतो, मी कदाचित थोडीशी ओव्हर ऍक्टिंग करत असेल, खरं पेशंट कसा हसतो हे एक दोनदा बघितलं आणि एकदा का ते इथं फिट झालं, Lycopodium सुटणार नाही. म्हणून H H एफचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. सगळे होमिओपॅथ आपण एकत्र आलो तर आपण खूप छान काम करू शकतो. सगळ्यांनी एकत्र या, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्रिप्शन होतील आणि तुमच्या मित्रांनाही सांगा की बाबा मराठीमध्ये हे फार सुंदर आहे, वापरा आणि अगदी ॲप्लिकेबल आहे. माझा हेतू तोच आहे, एक तर सोपं आणि दुसरं म्हणजे ॲप्लिकेबल, तुम्हाला वापरता आलं पाहिजे. ठीक आहे, दुसरा व्हिडिओ लवकरच येईल, तयार राहा. नोटिफिकेशन ऑन करून ठेवलेत की तुम्हाला नोटिफिकेशन येईल की Yogesh Rajurkaरांचा नवीन व्हिडिओ आलेला आहे. आ, तुम्हाला सगळ्यांना माझे व्हिडिओ आवडत आहेत त्याबद्दल धन्यवाद. Thank you very much. खूप सारे फोन येतात, व्हॉट्सअप मेसेजेस येतात, असंच वावा भेटत राहिली तेवढाच मला अजून हुरूप येतो. Thank you very much. Okay, चलो बाय.